पण साहेबांनी काय वैभव या तालुक्यात करून ठेवलेला आहे आणि आपली सगळी या ठिकाणी जबाबदारी या ठिकाणी आहे की या तालुक्यामध्ये असेल, या राज्यामध्ये असेल, ज्या नेतृत्वाला इतक्या मोठ्या पद्धतीने आपण साथ दिल्यानंतर आपल्या सगळ्यांची मान उंचावेल असं राज्यामध्ये कुठेही गेला आपण एक बाजूला आंबेगाव सांगतो, दुसऱ्या बाजूला वळसे पाटील सांगतो. इतकं सांगितलं की तो माणूस आपल्याला वळसे पाटलासारखे ट्रीटमेंट देतो, कारण साहेबांनी ते गेले 30-35 वर्षात काम केलेलं आहे. मी त्यांच्याबरोबर अनेक वर्ष सामाजिक काम करत असताना गेले 2004 पासून 5 पासून या ठिकाणी साहेबांनी माझ्यावर ही जबाबदारी ज्या वेळा दिली, आपल्या सगळ्याला माहिती आहे की नामदार साहेबांनी या ठिकाणी दादांनी 72च्या दुष्काळामध्ये काय काय या तालुक्याला गरज असली पाहिजे, तर सगळ्यात आधी सावकाराच्या पाशातून ही माझा शेतकरी त्यांना मदत होण्यासाठी स्वतःची आपली सहकारी बँक यशवंतराव चव्हाण साहेबाचा विचार घेऊन या ठिकाणी सगळ्यात आधी, मग त्यात माझे वडील असतील, बाकीचे लोक, त्या दादांचे सहकारी सगळे असतील, त्या सगळ्यांनी म्हणून जसं महाराज या ठिकाणी बोलले की आम्ही 55 रुपयाचे शेअर होल्डर्स आहोत, असे अनेक जुने नवे सभासद पण या ठिकाणी जमलेले. आज तुम्हाला सगळ्याला अभिमान वाटला पाहिजे की अनेक बँकेचे सभासद आणि ठेवीदार या ठिकाणी औरंगाबादपासून नगरपासून सगळ्या ब्रँचेसमधून जवळजवळ 2-2, 5-5, 10-10 लोक या ठिकाणी बँकेवर प्रेम दाखवण्यासाठी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं या ठिकाणी विशेष मी आभार मानतो. आणि या 51व्या वार्षिक सभेसाठी जे काही या ठिकाणी यांनी मुद्दे या ठिकाणी मांडलेले होते त्या सगळ्याला आम्ही आपण ज्या साधक बाधक चर्चा करून त्याला मंजुरी दिली आणि तुमचे बाकीचे देखील विषय या ठिकाणी मांडलेले आहेत. मी एक बाय वन बाय वन या ठिकाणी सगळ्यांची उत्तर जेवढी चांगल्या पद्धतीने अवेलेबल आहे ती देतो. त्यानंतरही काही सूचना असतील ते नामदार साहेब जरूर त्याच्यातमध्ये आम्हाला देतील. आणि सगळ्यात आधी जे आहे की गंगाजळीत मागच्या वर्षीपेक्षा जी वाढ आहे ही जवळपास चांगल्या पद्धतीने ही सगळ्यात मोठी झालेली आहे. ही बँक सक्षम असणारी बँक आहे आणि धोका कमीत कमी केला आहे. जवळपास संशयित बुडीत निधी हा जो मोठा प्रश्न या ठिकाणी प्रभाकरजी तुम्ही विचारला, मागे एकाने विचारला आणि बाकीचे काही लोक उगाच आपलं सोशल मीडियावर ते विचार सुटलेले आहेत. तर जे सहकारातले कार्यकर्ते असतील किंवा हे असतील तर संशयित बुडीत कर्ज कोणाचंही 1 लाख रुपयाचं सुद्धा आपण टाकलेलं त्या ठिकाणी नाही. ती फक्त तुमचा नफ्याची वाटप जशी असती तशी संशयित बुडीची निधीची तरतूद त्या ठिकाणी करायची असती. बँक ज्या पद्धतीने मोठी झालेली आहे त्याच पद्धतीने जर उद्या मोठं काही या ठिकाणी जर अडचण आली तर ती रिझर्व्ह बँकेच्या धोरणाने, ऑडिटरच्या धोरणाने त्या ठिकाणी 90 कोटी रुपये आपण फक्त ठेवलेले आहेत. त्याच्यातला 1 रुपया देखील कुठलाही थकीत ना, कुठलाही संशयित नाही. ही खात्री मी या ठिकाणी देतो. कोणाची नावं जाहीर करा किंवा काय करा याच्यासाठी नाही, जिथं संशयित बुडी आम्ही टाकलेलीच नाहीये, असली तर ती प्रोसिडिंगला आहे, ऑडिटरकडे आहे आणि रिझर्व्ह बँकेकडे आहे आणि या सगळ्यांनी त्याला मान्यता दिली आहे. त्यामुळं उगाच त्या विषयावर आणखीन काही विचार असेल तर ते जरूर तुम्ही मला विचारा, पण मी अगदी स्वच्छपणे सांगतो की या पद्धतीने कुठली याच्यात हे नाही.
संशयित बुडीत म्हणजे 9 कोटी काढलाय, नाही आरपीआयच्या हा.
इन्शुरन्स 1/7/2024 पासून या ठिकाणी घेतलेला आहे. बँकेने सुरू केलेली पंतप्रधान रोजगार कर्ज योजना ही बँकेने मोठ्या पद्धतीने ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि त्याही माध्यमातून राजूभाईची जी सूचना आहे त्या पद्धतीने आम्हाला एकदा त्याची मान्यता मिळाली की जरूर पद्धतीने मोठ्या ठिकाणी मिळेल. पण त्याचं एक उदाहरण म्हणून मी सांगतो की आपल्या बँकेला जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये खूप ॲग्रेसिव्हली अण्णासाहेब पाटील महामंडळ या माध्यमातून सुरुवातीला 10 लाख रुपये हे बँकेने द्यायचं कर्ज आणि त्याचं व्याज हे राज्य सहकारी बँकेच्या राज्याच्या माध्यमातून त्याचा व्याजाचा परतावा येतो आणि त्याची लाभ अनेक या ठिकाणी गरजू होतकरी तरुणांनी घेतलेला आहे. ती रक्कम आता 10 लाखापासून 15 लाखापर्यंत व्यक्तिगत आणि 25 लाखापर्यंत दोन व्यक्तींची जी पार्टनरशिप असेल तर त्यासाठी बँकेत सुद्धा यावं लागत नाही. त्याचा जो फॉर्म जो आहे तो सुविधा केंद्रात जाऊन अनेक युवक त्या ठिकाणी ते भरतात आणि त्या फॉर्मप्रमाणे तो फॉर्म भरला, ती मंजूर तिथं झाली का बँकेच्या डॉक्युमेंटप्रमाणे बँकेत डॉक्युमेंट सबमिट केले तर त्याचं ते कर्ज तिथेच मंजूर होतो, त्याला बोर्डाची कुठलीही आवश्यकता लागत नाही. सर्वसामान्य माणसाला, कारण आज आपण जवळपास 1000-1200 संख्येने जमलेलो आहोत, पण बँकेचे सभासद 31,000 आहे. बँकेचे सर्व खातेदार, सेविंगचे खातेदार, ठेवीदार याची संख्या लाखाच्या वर आहे. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला काय या ठिकाणी विचार मांडवायचा आहे, काय विचार दाखवायचा आहे, हा एकदा तुम्ही नक्की करा. कारण या पद्धतीने तुम्हाला जर या तालुक्यामध्ये किंवा या संस्थेमध्ये राजकारण आणायचं असेल तर साहेब माफ करा, काल तुम्हाला 50 वर्षात हा झालेला घोटाळा, हा काल झालेला गोंधळ तुम्हाला आवडला नसेल, तो मला माहिती आहे की तुम्ही अतिशय व्यथित आणि चिंतित होता, परंतु ते जे वातावरण होतं, शेतकरी खुशीत होते, भेटणारे ऊस उत्पादक आनंदात होते आणि काहीतरी असताना दोन वेगवेगळे प्रश्न, त्या तालुक्यात तुम्ही असं करताय, या तालुक्याच्या लोकांना असं करताय, त्या संस्थेविषयी बदनामी करायची, या संस्थेविषयी बदनामी करायची. या ठिकाणी राजकारणात आम्ही काय करायचं ना, उद्यापासून मोकळ्या आहोत, खुल्या हाताने या ठिकाणी आहोत. तुम्हाला काय करायचं बदनामी करायचं आहोत, आम्ही सगळे या ठिकाणी पूर्णपणे आहोत. काल परवा म्हणजे सोशल मीडियावर माझ्यासारखा माणूस नसतो, पण आमचे फोटो या ठिकाणी काहीतरी ते बंडोपंत काय अनाजी पंत म्हणून लावलेलं आहे. मला माहिती आहे तुम्हाला या शाहिस्ते खानाला आम्ही काय दिसतोय. दिवस रात्र या ठिकाणी मोगलांच्या घोड्यांना जसे दिसत होते तसे शेठ, काका आणि नाना हे दिसत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याची कुठली काळजी करू नका. या ठिकाणी हे व्यासपीठ नाही, परंतु बँकेच्या बाबतीत या ठिकाणी परत एकदा काही करू, जे काही तुम्हाला माहिती लागत असेल ते बँकेत उपलब्ध होईल. आणि येताना बँकेला बुडवणारा कर्जदार घेऊन आला तर बँकेच्या बाहेर बोर्ड लावलेला रिसेप्शनला, ज्यांनी बँकेबरोबर कोर्ट कचेरी केलेल्या आहे त्याला बँकेत हेड ऑफिसमध्ये प्रवेश नाही. त्यामुळे त्यांना तुम्ही इथं आमच्याबरोबर घेऊन येऊ नका, ते काही सहन होणार नाही. रुपया बँकेचा बुडलेला हे या ठिकाणी मी चेअरमन असताना या संचालक बोर्डाला सहन होणार नाही. त्यामुळे उगाच नाही त्या गोष्टी या ठिकाणी करू नका. आणि जर केल्या तर या सभेला विशेष अधिकार असतो. मी अशा प्रकारे कुठला सभासद या ठिकाणी सभेची बँकेची त्या मंडळाची जर हे करत असेल तर त्याचं सभासदत्व कमी करण्यासाठी हा अधिकार या ठिकाणी विशेष सर्वसाधारण सभेला असतो. तर पुन्हा या ठिकाणी साहेब तुम्ही आम्हाला परवानगी द्या, आम्हाला कुठल्याही पद्धतीने करायची नाही, पण बँकेच्या हितासाठी कुठलाही सभासद अमान्य पद्धतीने या ठिकाणी बँकेची बदनामी करत असेल तर त्याची कायदेशीररित्या आम्ही पूर्णपणे तर ते या ठिकाणी ही सभा त्याची नोंद घेईल, एवढेच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि आज पुन्हा एकदा आज आपल्या सगळ्यांच्या यांनी इतक्या कमी याच्यामध्ये आपण सगळे या ठिकाणी आला, येत असताना काही.